मराठी न्यूजमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे चेअरमन साहेब. माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसंदर्भात आपण आता चर्चा करणार आहोत. या निवडणुकीमध्ये तुमची भूमिका फार महत्त्वाची ठरली आणि निर्णय घेण्याचे कारण काय, असा हा निर्णय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्याचे कारण काय?
नाही, निश्चितपणानं ही निवडणूक ही या निवडणुकीच्या पूर्वीच 5 वर्षापूर्वी या निवडणुकीमध्ये काय होणार याची बीजं रोवली. गेल्या 5 वर्षापूर्वी मला विधानसभेची संधी होती. मी प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलं होतं आणि अशाही परिस्थितीमध्ये संधी असताना त्यांनी बाहेरचा माणूस नेमणूक करणं आणि या तालुक्याचा कारभार पाहणं ही गोष्ट माझ्या मनाला खटकणारी. यामध्ये दुरुस्तीची एक संधी भारतीय जनता पार्टीला मी दिलेली होती आणि ती होती सोलापूर लोकसभा. सोलापूर लोकसभेसाठी मला बोलवून घेण्यात आलं होतं. विजयकुमार देशमुख असतील, प्रशांत परिचारक असतील, यांच्या माध्यमातून मला बोलवलं आणि तुम्हाला सोलापूरची उमेदवारी द्यायची आहे अशा पद्धतीनं आणि मला प्रचारासाठी सुद्धा त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. परंतु मनामध्ये माझ्या एक धाकधूक अशी होती की हे मला फसवण्यासाठी तरी या सोलापूरच्या निवडणुकीमध्ये पाठवत नाहीत ना, मोहिते पाटलाला भीती दाखवण्यासाठी तर पाठवत नाहीत. म्हणून 6 महिन्यापासून मी तयारीमध्ये होतो की बाबा या निवडणुकीमध्ये फसायचं नाही. मला विधानसभेमध्ये तुम्ही उमेदवारी देत असाल तर मोहिते पाटलांना बोलवून त्यांच्यासमोर तो शब्द द्या, मला लोकसभेची गरज नाही. परंतु सोलापूर <clears throat> लोकसभे बी त्यांनी द्यायची नाही आणि मला विधानसभेलाही रणजितसिंह नाईक निंबाळकर मोहिते पाटलाच्या विरोधातले, राम सातपुते इथं आमदार तो यांच्या विरोधामधला किंवा सोलापूरमध्ये त्याला टाकलं तो विरोधातला आणि मी विधानसभेला मोहिते पाटलाच्या विरोधामध्ये, असे तिन्ही विरोधामधले घटक मोहिते पाटलांना तरी कसे चालणार आणि विधानसभेची उमेदवारी म्हणून सोयीची किंवा मला ते देऊ शकत नव्हते. मला देण्यासाठी त्याला सोयीची उमेदवारी सोलापूर लोकसभा, पण मला माझं नेतृत्वच न मोजणं किंवा माझ्यावरती सातत्यानं अन्याय करणं आणि अजून 5 वर्ष करणं हा त्यांचं धोरण होतं आणि त्याला कुठंतरी तडा घालवणं हा मुख्य उद्देश होता. याशिवाय या राज्यामध्ये पक्ष फोडाफोडी, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, अनेक लोकांची पक्षांतर, काल परवा अशोकराव चव्हाणांचं जे पक्षांतर झालं, हे लोकांना <clears throat> राज्यातल्या आवडणाऱ्या गोष्टी नव्हत्या. आणि मग याचा एक उद्रेक सामान्य जनतेमध्ये, दररोज मी 400 ते 500 लोकांना भेटतो. काही लोक कामानिमित्त आलेले 100-200 असतात, पण 200-300 लोक अशीच चर्चा करण्यासाठी, भेटण्यासाठी, चेअरमनचं काय चाललंय याच्यासाठी येतात. त्या लोकांच्या मधून मला तो रिप्लाय यायचा की बाबा लोकांमध्ये, जनतेमध्ये फार मोठा उद्रेक.
आणि मग माझ्या मनामध्ये ही भावना तयार झाली की बाबा हे आता फसायचं नाही आणि मग न फसण्यासाठी काय केलं पाहिजे, तर मग मोहिते पाटील आणि आपण एकत्र आलं पाहिजे. पण हा फार मोठा निर्णय होता, हे एक फार मोठं आव्हान होतं आणि हे आव्हान थेट विरोधकालाच मतदान टाकायचं, नुसतं मी जाऊन चालणार नाही, माझ्याबरोबर जनतेनेही गेलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचा टास्क असताना तो पेलणं अवघड गोष्ट होती, पण तालुक्यामध्ये मी पाहिल्यानंतर निश्चितपणानं तो टास्क पूर्ण झाला आहे असं आणि समाधान माझं स्वतःचं झालं आहे, अशा पद्धतीचं मतदान झालं, याबद्दल मला अतिशय आनंद.
आता माढा मतदारसंघात तुम्ही 6 तालुक्यात सभा घेतल्या, काय परिस्थिती होती त्या माढा मतदारसंघात?
नाही, नक्कीच ही निवडणूक फार वेगळी होती. ज्याही पद्धतीने 2014 आणि 2019 मी सदाभाऊंची निवडणूक पाहिली होती, ज्याही पद्धतीनं मोदींची एक लोकप्रियता होती, त्या लोकप्रियतेवरती जनता स्वार झाली होती. काहीतरी अपेक्षा होत्या, काहीतरी आश्वासन होती, काहीतरी गती होती. त्यामध्ये भाषणामध्ये त्यांच्या एक निश्चितपणानं परिवर्तनाची एक गॅरंटी होती, पण असं काही घडलं नाही. या उलट या संविधान बदलणं जाणार का, मराठा आरक्षणाचं काय होणार, ओबीसीचं आरक्षण जाणार का, असे अनेक कंगोरे, अनेक पक्षांतर या सगळ्याच्या माध्यमामधून जनतेमध्ये उद्रेक होता. आणि या सगळ्या तालुक्यामध्ये मी सभा घेतल्या, सगळ्या तालुक्यामध्ये फिरलो. माझ्या माहितीप्रमाणे माळशिरस तालुक्यामध्ये साधारणपणे 1,16,000च्या आसपास या तालुक्यामध्ये लीड मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे माझा एक अंदाज आहे, कमी जास्त होऊ शकतं, पण फार मोठा फरक पडेल असं वाटत नाही. नक्की तेवढं लीड या तालुक्यामध्ये होईल. याशिवाय फलटण आणि माण, फलटणमध्ये सुद्धा एवढा मोठा उद्रेक आहे लोकांचा. कोरेगाव सर्कल असेल किंवा फलटण असेल, सगळे माझे नातेवाईक आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. शिवाय धनगर समाजापेक्षाही मी या निवडणुकीमध्ये जी भूमिका घेतली ती सगळ्या समाजाला, मराठा समाजाला, सगळ्या समाजाला, आणि त्या संपर्काच्या माध्यमातून अगदी फलटणमध्ये सुद्धा 10 ते 15 हजाराचं मताधिक्य, 1000% लोक काही म्हणू द्या, म्हणजे पैशाच्या वापरामुळं म्हणा किंवा इतर अनेक गोष्टीमुळं त्यांना असं वाटत असेल की सरकारचा किंवा एक सरकार असण्याचा परिणाम म्हणू आपण, यामुळं <clears throat> सुद्धा त्याच्यामध्ये काही परिणाम झाला नाही. लोकांनी दणक्यामध्ये मतदान केलं, काही शहरामध्ये मतदान थोडंफार त्यांना मिळालं 30-40%, 30%, पण ग्रामीणमध्ये 70, 80, 90% लोकांनी मतदान हे विरोधामध्ये केलं. मग तसंच माण तालुक्यामध्ये सुद्धा, माण तालुका जरी बरोबरीत सुटला तरी खटावचा जे भाग आहे त्या भागामध्ये एक 12 ते 15, 12 हजाराला तर कमी नाही.
त्यामुळं त्या मतदारसंघामध्ये सुद्धा 12,000पेक्षा जास्त मताधिक्य आपल्याला मिळणार आहे. सांगोल्यामध्ये ओढ्यांना पाणी सोडलं होतं, सरकार वापरलं जात होतं, पैशाचा बेमाप शहाजीबापूकडून वापर होत होता, पण तरी सुद्धा अनेक गोष्टी धनगर समाजामध्ये फटाफट करण्याचा प्रयत्न झाला, पण तरी सुद्धा त्याही ठिकाणी 15,000पेक्षा कमी मताधिक्य आम्हाला त्या ठिकाणी नक्की मिळेल. याशिवाय माढ्यामध्ये मात्र 25 ते 30 हजाराचं मताधिक्य मिळणार आहे आणि करमाळ्यामध्ये थोडंसं कमी, पण तरी 10-15 हजाराच्या आसपास मताधिक्य मिळणार आहे. हे सगळ्याची गोळाबेरीज केली तर 1.75 लाखाच्या आसपास सीट, यामध्ये काही फरक होणार नाही, म्हणजे 1000-2000 मताचं सुद्धा होणार नाही, इतकं परफेक्ट मतदान झालं. लोक काय म्हणू अनेक त्याच्यामध्ये पैसा लावत असतील, हे करत असतील, पण हे मतदान हे अशा पद्धतीने झाले.
मोहिते पाटील आणि तुम्ही एकत्र आला, मोहिते पाटील यांनी तुम्हाला दिलेला शब्द ते पाळतील?
नाही, मोहिते पाटलांसाठी शब्द हा नव्हता की माझ्याबरोबर जे लोक आहेत गेल्या अनेक वर्ष संघर्षामध्ये आहेत, त्या लोकांची अपेक्षा होती की मी आमदार व्हावं आणि साहजिकच आहे. पण याच्यामध्ये मोहिते पाटलांचा शब्द हा माझ्यासाठी नव्हता की माझ्याबरोबर जे लोक आहेत त्यांना गॅरंटी असावी किंवा त्यांना एक त्याची विश्वासार्हता असावी, यासाठी तो शब्द दिला घेतलेला होता. मोहिते पाटील सुद्धा दिलेले शब्दाचे पक्के आहेत, एकतर शब्द देणार नाही, त्यांनी दिला तर निश्चितपणानं ते पाळतील. याशिवाय मी राजकारणामध्ये येताना असं कधी आमदार होईन या अपेक्षेने कधी आलो नाही. मी वेळापूरचा ग्रामपंचायत सदस्य कधी होईन असं मला वाटलं नव्हतं, तरी सुद्धा माझा प्रवास इथपर्यंत आलेला आहे. आणि मोहिते पाटलांच्या शब्दासाठी म्हणून नाही, या तालुक्याची ती गरज होती. या तालुक्यामध्ये नेतृत्व मोहिते पाटलांचंही आणि विरोधकांचंही संपवण्याचा तो डाव होता आणि त्यासाठी आम्ही एकत्र येणं गरजेचं होतं. त्यातून त्यांनी लोकसभेला उभा राहिले आणि मी विधानसभेला उभा राहिलं तर ते चांगलं होऊ शकतं असं आम्हा दोघांनाही वाटलं. त्यामुळं शब्दासाठी म्हणून मी हे करत नाही. मी जे बी केलं ते माझी दोन मतं प्रामाणिकपणे त्यांना दिलेली आहेत आणि निश्चितपणानं ते सुद्धा असं मोहिते पाटील कुटुंब कधी फसवाफसवीचं राजकारण करत नाही. थेट समोरासमोर आमने सामने होईल, जे काय होईल ते आमच्या मैदानामध्ये होईल, पण फसवणुकीनं आम्ही कधी काही करत नाही. मी कधी एवढी वर्षे विरोधक आहे, पण कधी मोहिते पाटलाला फसवणुकीनं काही कधी केलं नाही. रणांगणामध्ये आमचे सामने झालेले आहेत, जय पराजय झालेले आहेत आणि याही पुढं <clears throat> आम्ही जोपर्यंत एक जीवानं राहू तोपर्यंत या तालुक्याला पुढे नेण्यासाठी काम करू.
आता रणजितसिंह नाईक निंबाळकर हे तुमचे जवळचे मित्र होते. तुम्ही आणि मोहिते पाटील एकत्र आल्यानंतर तुम्हाला काय निंबाळकरांकडून संपर्क वगैरे झाला?
नाही, संपर्क होण्याचा किंवा न होण्याचा नाही. रणजितसिंह निंबाळकरांचे माझे संबंध होते, म्हणजे मोहिते पाटील विरोधक म्हणून ते मला जवळचे असायचे किंवा अनेक बाबतीमध्ये त्यांचा माझा संपर्क जवळून होता. पण एकदा निर्णय ठरला कोणताही तर त्याच्यामध्ये निर्णय हा असा होता की ह्या बी लाख लोकांच्या भावनेचा विषय होता, याही लाख लोकांच्या अपेक्षेचा विषय होता. याशिवाय या सामान्य जनतेच्या मनामध्ये काय चाललंय, जी भावना होती, जो उद्रेक होता किंवा संविधानाविषयी लोकांना एक काळजी होती, आरक्षणाविषयी लोकांचा मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल किंवा धनगर समाजाचं आरक्षण असेल, या बाबतीमध्ये या सरकारनं कुठलीच भूमिका घेतली नाही. उलट पक्षांतर घडवायची, लोकांना खुत्यानं 40-40 आमदारांना हे करायचं आणि माझा पक्ष मोठा आहे अशा पद्धतीचं दाखवायचं, त्याचा एक उद्रेक राग म्हणून त्यामध्ये खारीचा वाटा मी उचललेला आहे. राज्यामध्ये मला जिथे जिथे संधी मिळाली त्या त्या ठिकाणी मी तो नेण्याचा प्रयत्न केलेला होता. निश्चितपणानं त्यामध्ये मी मन लावून काम केलं. आणि रणजितदादांचा विषय हा मैत्री मैत्री राहील, पण राजकारणामध्ये याही तालुक्यातल्या लोकांची जे भवितव्य त्याबरोबर राहणं ही माझी गरज होती.
आपले मानचे आमदार जयकुमार गोरे यांच्याकडून सारखे आपल्यावर टीका टिप्पणी होती, कशामुळे होतं?
नाही, टीका टिप्पणी होते असं नाही त्याला की जयकुमार गोरेंचा विषय थोडासा त्यांचा स्वभाव हा घमंडी आहे आणि तो स्वभाव मला खटकणार आहे आणि म्हणून त्या तालुक्यामध्ये काही का असेना त्या तालुक्यामध्ये सुद्धा 15 वर्ष एक आमदार राहणं, परिवर्तन होणं ही गरजेची गोष्ट असते. त्या ठिकाणी मी वेळ देणार आणि त्या ठिकाणी खरी जागा होईना पण वाटा या परिवर्तनामध्ये माझा असणार आहे नक्की.